नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे अळूवडी. aaluvadichi recipe आपण याआधीही केलेली आहे आणि तिची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देखील शेअर केलेली आहे. अळूवडी करायला सगळ्यांनाच आवडतं, पण बऱ्याच जणांना रोल करता येत नाही. अळूवडीचा रोल केला तर बॅटर पातळ झाल्यामुळे तो नीट उचलता येत नाही. आपण आज ज्या पद्धतीने अळूवडी केलेली आहे सेम त्याच पद्धतीने जर तुम्ही अळूवडी केलात तर मग कोणताच प्रॉब्लेम येत नाही. अळूवडी करण्यासाठी असं अळूवडीचं पान घ्यायचं, त्याचा असा देठ कापून अलगद वरची शीर देखील कापून घ्यायची. लाटणं घेऊन त्याच्या अशा शिरा देखील छान प्रेस करून घ्यायच्या. याच पद्धतीने मी आपण घेतलेल्या सर्व पानांच्या देखील शिरा काढून घेतलेल्या आहेत, त्या लाटण्याने देखील प्रेस करून घेतलेल्या आहेत. अळूवडी करण्यासाठी आपण बेसनचा वापर न करता भिजलेली चणा डाळ वापरणार आहोत. ही चणा डाळ भिजत घालून अशी गाळून घ्यायची, म्हणजे यातलं सर्व पाणी नितळतं. अद्रकचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्या, लसूण आणि भरपूर प्रमाणात कोथिंबीरीचे देठ. आपण मिरच्या दोनच घेतलेल्या आहेत कारण आपण लाल तिखटाचा देखील वापर करणार आहोत. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपण घेतलेलं हे साहित्य घालून घ्यायचं. चणा डाळ तुम्ही अळूवडीच्या पानांच्या अंदाजाने तुम्ही भिजून घेऊ शकता. डाळ बारीक करताना पाण्याऐवजी आपण चिंच गुळाच्या पाण्याचाच वापर केलेला आहे, म्हणजे आपल्याला जास्त पाणी वापरावं लागणार नाही. आपण घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरमध्ये मी थोडं थोडं पाणी घालून असं घट्ट बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये बारीक केलेली चणा डाळ आपण यामध्ये काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते देखील या बाउलमध्ये घेतलेलं आहे. मीठ, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला पावडर, सफेद तीळ, चिंच गुळाचं पाणी, तीन चमचे तांदळाचं पीठ.
आपण घातलेलं सर्व साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे बॅटर जितकं पातळ पाहिजे तितकं यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी ॲड करताना मात्र ते थोडं थोडं ॲड करायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. असं आपलं आळूवडीसाठी लागणारं बॅटर करून तयार आहे. असं भांडं घ्यायचं आणि त्याला असा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि यामध्ये असं आळूवडीचं पान ठेवायचं. आपलं बॅटर घ्यायचं, असं पसरवून झाल्यावर हे पान असं फोल्ड करायचं आणि हे इथून फोल्ड मारून घ्यायचं. आपण पहिल्यांदा जे पान ठेवलं होतं ते इथे असं ठेवलं होतं, त्यामुळे दुसऱ्यांदा ठेवताना तेही तसंच ठेवायचं. आता यावर पुन्हा थोडं थोडं असं बॅटर लावून घ्यायचं. असं पुन्हा वरून आपलं बॅटर लावून झाल्यावर तुम्हाला जर पीठ असं स्प्रेड करायचा कंटाळा येत असेल तर काय करायचं, असं आपलं पीठ घालून घ्यायचं, वरचं पान असं फोल्ड करायचं आणि ते असं दाबून घ्यायचं. आपोआप आपलं पीठ पाहिजे तसं स्प्रेड होतं. आपले एकूण पाच पानांचे फोल्ड मारून झालेले आहेत. आता उरलेलं सर्व पीठ असं एकत्र करायचं आणि असं हातावर घेऊन फोल्डच्या आपल्या एकूण पाच बाजू झालेल्या आहेत, पाचही बाजूंना लावून घ्यायचं. आपल्या आळूवडीच्या सर्व पानांना बॅटर लावून आपली अळूवडी वाफवण्यासाठी तयार आहे. अळूवडी वाफवण्यासाठी आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि यावर आपलं असं आळूवडीचं भांडं ठेवायचं आणि त्यावर असं झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम करून आपल्या अळूवड्या वाफवून घ्यायच्या. आपली अळूवडी छान वाफली देखील आहे. थोडी थंड झाल्यावर आपण ती काढून घेऊया.
अळूवडी कुठे चिकटली असेल तर सुरी किंवा पलेत्याच्या साहाय्याने असं हलवून घ्यायचं. आपली अळूवडी अशी हातावर घ्यायची. अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपली अळूवडी करून तयार आहे. अशी अळूवडी तुम्ही कुकरच्या डब्यात देखील करू शकता आणि कुकरची शिट्टी काढून पंधरा ते वीस मिनिटं वाफवू शकता. जर आपण पूर्ण अळूवडी या भांड्यात थापली तर काय होतं, तिला वाफायला वेळ लागतो, कारण की सग-, सर्व होल बंद झाल्यामुळे आपली अळूवडी वाफली जात नाही. त्यामुळे भांड्याच्या कोणत्या तरी एका साईडचे होल उघडे राहिले पाहिजेत, म्हणजे आपली अशी अळूवडी व्यवस्थित वाफली जाते. अळूवडी थोडी कोमट असतानाच कापून घ्यायची. आपण इथे पण पीठ भरल्यामुळे आपली अळूवडी सुटली जात नाही. तुम्हाला या पद्धतीने अळूवडी करून ती स्टोअर करायची असेल तर तिचे असे मोठे मोठे पीस करून तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकता. अळूवडी छान वाफलेली आहे तर तुम्ही हिला डीप फ्राय देखील करू शकता किंवा शॅलो फ्राय देखील करू शकता. अळूवडी शॅलो फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आपल्या सगळ्या अळूवड्या फ्राय करून झालेल्या आहेत. गरम गरम जेवताना खायच्या किंवा गरम गरम चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.